श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील अजिंक्य गणेश मंडळानं आज यशस्वी 50 वर्ष पूर्ण केली असून यंदा अजिंक्य मंडळानं डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करत 11 दिवस विविध समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करून मंडळानं नागरिकांची मनं जिंकली आहेत. 26 ऑगस्ट गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला बँड महिला लेझिम पथकाच्या पारंपरिक वाद्याच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात श्री गणेशाचा आगमन सोहळा संपन्न झाला. यानंतर भजन, कीर्तन असे धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. तसेच गुरुवारी शिवकालीन चरित्र साहित्याचं प्रदर्शनाचं आयोजन करून एक अभिनव ऐतिहासिक उपक्रम राबवला. मंडळाच्या समोरील बाजूला मंडप घालून शिवकालीन कट्यार, खंजीर, मराठी मूठ, ढाल, तलवार, भाला, धनुष्य, वक्रधोप, सरळ धोप, दांडपट्टा अशा विविध प्रकारच्या तब्बल 400हून अधिक शस्त्रास्त्रांचा समावेश प्रदर्शनात करण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांनी मुघल व शत्रूंसोबत लढताना वापरलेल्या शस्त्रांची प्रत्यक्ष झलक प्रत्यक्षात पाहण्यास मिळाल्यानं, पाहण्याची संधी या उपक्रमातून उपलब्ध झाल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी मंडळाच्या संस्थापक जुन्या मंडळींचा कोल्हापुरी फेटा बांधून सन्मान केला. तसेच शुक्रवारी महिलांच्यासाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर शनिवारी भजन आणि महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार या सोनी मराठी चॅनलवरील युवा कीर्तनकार ज्ञानेश्वर माने महाराज यांचं व्याख्यान संपन्न झालं. रविवारी शिरोळ येथील महिला भजनी मंडळ यांच्या कार्यक्रमासोबतच नृसिंहवाडीचे प्रसिद्ध कीर्तनकार घागबुवा यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. सोमवारी महिलांच्यासाठी हळदी कुंकू आणि बासरीवादन, तर मंगळवारी मराठी चित्रपट भावभक्ती गीतांची सुरेल व श्रवणीय मैफल रंगणार असून बुधवारी नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलं असून महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम आणि हरिभक्तपरायण श्री इंदुलकर महाराज यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच गुरुवारी, शुक्रवारी सोंगी भजन कीर्तनासह भावभक्ती गीतांचा कार्यक्रम होणार असून शनिवारी अनंत चतुर्थीला झिम्मा फुगडी, कथ्थक नृत्य सादरीकरण आणि श्रींची महाआरती होणार असून अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी श्री गणेशाची भव्य आणि दिव्य पारंपरिक मिरवणूक सोहळा संपन्न होणार असून अजिंक्य मंडळानं गेल्या 50 वर्षात गौरवशाली परंपरा जोपासली असून मंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सर्व कार्यक्रमांचं नेटकं नियोजन करून सामाजिक उपक्रम राबवला. त्याबद्दल नागरिकांमधून अजिंक्य मंडळाचं कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.